तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर 4 नोव्हेंबर रोजी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाऊस हा कसा असणार आहे याविषयीची माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्राने अपडेट केलेली आहे आणि तीच अपडेटेड माहिती आपण विथ प्रूफ पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो नकाशा की ज्यावरती दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजीचा पावसाचा जो अंदाज आहे तो प्रादेशिक हवामान केंद्राने अपडेट केलेला आहे आणि तोच अपडेटेड अंदाज आपण येथे सविस्तर पाहूया. त्यामध्ये तुम्ही सुरुवातीला येथे पाहू शकता, येथे असणार आहे नांदेड, त्यानंतर हिंगोली, बीड, अहिल्यानगर, पुण्याचा संपूर्ण भाग येथे आहे. त्यानंतर साताराचा देखील संपूर्ण भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर व कोल्हापूरचा खालील समुद्र किनाऱ्याचा भाग त्यामध्ये असणार. त्यानंतर सांगली व येथे सोलापूर. हे सर्व जिल्हे तुम्ही पाहू शकता जे की मी लाल कलरमध्ये टिक केलेले आहेत. हे सर्व जिल्हे प्रादेशिक हवामान केंद्राने ग्रीन अलर्टमध्ये शो केलेले आहेत, जारी केलेले आहेत. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की या सर्व जिल्ह्यांसाठी नो वॉर्निंग नो ॲक्शनचा इशारा हा प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेला आहे. पण त्यानंतर तुम्ही पाहू शकता या सर्वच जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी म्हणजे या सर्वच जिल्ह्यामध्ये जे आहे ते विजेचं साईन हे कॉमनली हे सारखंच देण्यात आलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की या जिल्ह्यामध्ये ग्रीन अलर्ट तर आहेच, पण येथे या जिल्ह्यात विजांचा कडकडाट हा पाहायला मिळेल आणि विजांच्या कडकडाटासह जर हवामानामध्ये जर बदल जर झाला, वारं जर बदललं तर या भागामध्ये काही ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. तर तुम्ही पाहू शकता हे जे सर्व ग्रीन अलर्टमध्ये देण्यात आलेले जिल्हे आहेत आणि त्यावरती विजेचा कडकडाटाचं साईन आहे, त्या जिल्ह्यांसाठी अशा काही प्रकारचा हवामान अंदाज हा प्रादेशिक हवामान केंद्राने दिनांक 4 नोव्हेंबर 2025साठी वर्तवलेला आहे. त्यानंतर आता आपण येथे पाहूया, त्यामध्ये असणार आहे रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक व नाशिकचा वरील देखील भाग यामध्ये आहे. त्यानंतर धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, त्यानंतर परभणी येथे आहे, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, त्यानंतर भंडारदरा, गोंदिया, चंद्रपूर व गडचिरोली हे सर्व जिल्हे तुम्ही पाहू शकता. हे सर्व जिल्हे प्रादेशिक हवामान केंद्राने फक्त ग्रीन अलर्टमध्ये जारी केलेले आहेत. म्हणजेच या सर्व जिल्ह्यामध्ये कशाही प्रकारचा पाऊस हा पाहायला मिळणार नाही अशा प्रकारची देखील अपडेट आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे येथे पाऊस हा शांतच असेल, पाऊस हा सक्रिय नसणार आहे. येथे कशाही प्रकारचा विजांचा कडकडाट व त्याचबरोबर वादळी वारे असेल, अति जोरदार ते जोरदार पाऊस असेल, मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल, असा कशाही प्रकारचा हवामानाचा इफेक्ट हा जाणून येणार नाही. येथे हवामान हे शांत असणार आहे, कोरडच असणार आहे अशा प्रकारची देखील माहिती आपल्याला या जिल्ह्यामधून समोर येते. तर तुम्ही एकंदरीत आता येथे सर्वच आपल्या महाराष्ट्र राज्याचा नकाशा पाहू शकता की ज्यावरती प्रादेशिक हवामान केंद्राने 4 नोव्हेंबर 2025 रोजीचा हवामान अंदाज हा अपडेट केलेला आहे. तर या अंदाजानुसार तुम्ही पाहू शकता की राज्यातील किती जिल्ह्यामध्ये जो विजेंचा कडकडाट आहे ग्रीन अलर्टसह देण्यात आलेला आहे आणि किती जिल्ह्यांमध्ये फक्त ग्रीन अलर्ट हाच दिलेला आहे हा तुम्ही इथून पाहू शकता. तर 4 नोव्हेंबर रोजीचा हवामान अंदाज अशा काही प्रकारे सांगतोय की राज्यामध्ये पाऊस हा पूर्णतः असक्रिय झालेला पाहायला मिळत आहे. म्हणजे काही प्रमाणात तरी म्हणा की जो येलो अलर्ट आहे तो कशाही प्रकारचा आता आपल्या राज्यावरती पाहायला मिळत नाही. काल देखील आपण अपडेट पाहिली, कालच्या देखील आपल्या नकाशावरती हवामान अंदाजावरती येलो अलर्टमध्ये 4 ते 5 जिल्हे हे दाखवण्यात आले होते आणि त्यानुसार तेथे देखील हवामानाच्या प्रक्रिया, प्रतिक्रिया व पावसाच्या देखील प्रक्रिया किंवा प्रतिक्रिया असतील या पाहायला मिळालेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता हा 4/11/2025 रोजीचा हवामान अंदाज आहे आणि या अंदाजानुसार राज्यात 4 तारखेला पाऊस हा शांतच असेल, सक्रिय काही असणार नाही, अशा प्रकारची देखील माहिती आपल्याला पाहायला मिळते. तर ही होती 4 नोव्हेंबर 2025 रोजीची पावसाच्या अंदाजाविषयीची माहिती. माहिती जर तुम्हाला समजली असेल आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.